शिक्षण क्षेत्रातील एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व, साधी राहणीमान आणि उच्च विचारश्रेणी एन बी पाटील गुरुजी. जरा गुरुजी उठाव. त्यांनी एक नातू तयार केला. जरा गुरुजी उठा, विनंती आहे. जरा हात वरती करा गुरुजी. सर्वांनी टाळी वाजवून, टाळी वाजवून स्वागत करा. त्यांचा तो नातू आहे. आणि माननीय बाजीराव पाटील साहेबांच्या वतीनं सौरभ पाटीलला 500 रुपये आलेला आहे. कुस्ती मात्र प्रणवची बघा. बाजीराव पाटील डेप्युटी साहेबांचा तो चिरंजीव. कुस्ती लय चांगली लागल्या, डिवचू नका मागणं मला. आणि शरद पाटील यांच्या वतीनं सौरभ पाटीलला 500. सौरभ घेऊन जायत ना. कुस्ती पहा, सुंदर कब्जा घेतला, कब्जा कब्जा. हा, काही होऊ शकत काही, पण प्रणव पाटील म्हणजे कुस्तीतला जादूगर आहे, जादूगर. कोकण एक्सप्रेस म्हणतात, कोकण एक्सप्रेस. तीच छाती पण सुपा एवढं काळीज असणार पोरगा आहे. आज महाराष्ट्रातला ढाण्या वाघ आहे, ढाण्या वाघ. एकेकाचे न्यू मोतीबागचे महान मल्ल विद्यमान उपसरपंच बाजीराव पाटील राहतो. जरा विनंती आहे, बाजीराव पाटील आत या. पैसा लय जणांच्याकडे आहे, पण बाजीराव पाटील जरा हात वरती करा. सर्वांनी टाळी वाजवून, टाळी वाजवून स्वागत करा.
गोरक्ष पाटील पिपिरे कुठे असतील तर या.
शिट्टी कुणी घालताय कुस्त्याचा? 70 आणि 71 चे डबल महाराष्ट्र केसरी दादू चौगुलेंचा पट्टा आहे गाव. कर्म तेरा अच्छा है तो सौभाग्य तेरी दासी है. कर्म तेरा अच्छा है तो सौभाग्य तेरी दासी है. दिल तेरा साफ है तो घर में मथुरा काशी है, घर में मथुरा काशी है. जरा आबासाहेब पाटील हात वरती करा. सर्वांनी टाळी वाजवून, टाळी वाजवून स्वागत करा. या शाहवाडीचं भूषण आहे. नंबर 1 ला कुस्ती लावणार आहे. पाहुणे पुकाराच्या 5 नंबर कुस्तीचे मानातली ताकद काढण्याचं काम चालू झालेलं आहे. इकडे मात्र नागाचं इटुळे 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 झालेलं आहे. पंच म्हणून दत्ता राणे. दोन कुस्त्या लागलेल्या आहेत आणि एकचाक लावण्याचा प्रयत्न आहे आणि सुंदर एकचाक. डावाचं नाव एकचाक. बापरे, औदुंबर मासाळ का औदुंबर मासाळ, बरोबर का? गंगावेश तालीम कोल्हापूर. काय पोरग आहे, WWF मधल्या खलीगत दिसायला लागला, खलीगत. काय पोरग आहे. अहो अशी तब्येत मारते साहेब, अशी तब्येत करायची म्हटलं तर डब्यानं तूप आणि पोत्यानं बंद खायला लागतात. तुम्हा आम्हाला एक तुपाचा चमचा भातात ज्यादा झाला तर खालनं घुळतरी गेला. औदुंबर मासाळ त्याचं नाव आहे. आणि
धन्यवाद आहे. आणि या मैदानावरती उत्कृष्ट असं समालोचन करतायत आमचे सहकारी मित्र सुरेशजी जाधव साहेब.
निकाल, निकाल, निकाल. निकालावरती निकाल. बापरे. सर्वांनी गावाचा सर्वांनी आवाज. बोल बजरंग बली की.